सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
कृषी विभाग हा प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग अंतर्गत जास्तीत जास्त महिलांसाठी उद्योग सुरू व्हावे यासाठी सर्वतोपरी प्रयत्नशील आहे. त्या अनुषंगानं चांदवड तालुक्यातील मंगरूळ, देवगाव, शिवाजीनगर, भरवीर या ठिकाणी पंचक्रोशीतील महिलांना एकत्रित जमा करून महिलांसाठी हळदी कुंकू या निमित्तानं प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग या निमित्तानं डी आर पी किशोर माळी, अमोल काळे, इंगळे साहेब तसेच कृषी सहाय्यक श्रीमती स्वाती झावरे यांनी कृषी विभागाच्या इतर योजनांची माहिती देत P M F M E योजनेत जास्तीत जास्त महिलांनी सहभाग घेण्यासाठी कृषी विभागाच्या वतीनं आवाहन करण्यात आलं. यामध्ये विघ्नहर्ता महिला बचत गट मंगरूळ येथील महिलांनी खिरीच्या शेवया व स्वतः बनवलेल्या अगरबत्ती या ठिकाणी सर्वांना दाखवल्या. त्यांच्या वस्तूंची खरेदी करत एक प्रकारे बचत गटातील महिलांना प्रोत्साहन दिले. तसंच या कार्यक्रमाप्रसंगी Nashik जिल्हा शिवसेना महिला प्रमुख रोशनी कुंभारडे, मंगरूळ येथील सरपंच रेखा ढोमसे, चांदवड पंचायत समिती येथील माजी सभापती पुष्पताई धाकराव, I C R P Varsha Deshmukh, त्यासोबत आशा गरुड बिडवे यांनीही हळदी कुंकू कार्यक्रमासाठी सहभाग नोंदवला होता. या कार्यक्रमात एकूण एकशे पन्नास महिलांनी संगीत खुर्ची त्यासोबत विविध खेळांमध्ये सहभाग नोंदवल्याचं देखील पाहायला मिळालं. जागर जनस्थानसाठी देवीदास जाधव, चांदवड.